अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपण देवपूजा करत असताना दिवा लावतो. आपण कधीकधी पाहतो की दिव्याच्या वातीवर कधीकधी काजळी आलेली असते, त्यावर फुलासारखा आकार झालेला असतो. कधी हा आकार कमलाच्या फुलासारखा वाटतो तर कधी तो गुलाबाच्या फुलासारखा वाटतो. दिव्यात हे काळ्या रंगाचे फूल का बनते आणि याचे काय महत्त्व आहे? कधी कधी दिवा शांत झाला की त्यानंतर हे फूल बनते, तर कधी कधी दिवा सुरू असतानाच हे फूल तयार झालेले दिसते. तर हे फूल कशामुळे बनते, याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिव्यात फूल बनणे हे एक सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याचाच अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवाची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही उपासना करीत आहोत ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत. दिव्यात हे फूल दररोजच बनत नाही, हे फूल कधीतरी दृष्टीत पडते. दिवा आपण दररोज लावतो, मग हे फूल का दररोज बनत नाही असा प्रश्न अनेकांना पडतो. मग देवाची कृपा आपल्यावर नाही का, भगवंतांनी आपले पूजन स्वीकारले नाही का असे आपल्याला वाटते. परंतु भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाहीत. 2-4 दिवसात, आठवड्यात, महिन्यात भगवंत आपल्या प्रसन्नतेचे संकेत देतात. म्हणून दिव्यात फूल तयार झाले नाही तरी नाराज होण्याचे काही कारण नाही. आता आपण जाणून घेऊयात दिव्यात जे फूल बनते त्याचे आपण काय करावे. तर स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला असे फूल बनलेले दिसले तर ते आपण अगदी अलगद काढून घ्यावे आणि आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकले असेल ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाली आपण लावावा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्या बरोबर राहील. आपल्याला आसपास सकारात्मक ऊर्जा असल्याचे जाणवेल. आपल्याकडे सर्वजण आकर्षित होतील. आपले सर्व कामे बिना अडथळ्याचे व यशस्वीरित्या पार पडतील. तर स्वामी भक्तांनो, आपण जर हा टिळा जर आपल्या कपाळाला लावलेला असेल तर कोणतीही वाईट ऊर्जा आपल्यावर प्रभाव टाकू शकत नाही. आपण अशा नकारात्मक शक्तींपासून चार हात अगदी लांब असू.
जर भगवंताचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणी देखील रोखू शकत नाही. तर स्वामी भक्तांनो, आजची ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.